सोलापूर शहरामध्ये सिद्धरामेश्वर गड्डा यात्रेनिमित्त शिवसेनेतर्फे महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. होम मैदान येथे या कार्यक्रमाचं उद्घाटन देशपांडे साहेब, TV9चे जिल्हा प्रतिनिधी सागर सुरवसे, पवार साहेब तसंच प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या हस्ते व शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. त्यानंतर प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व निदान शिबिरामध्ये आलेल्या सर्व रुग्णांची तपासणी करण्यात येणार आहे. तसंच सोलापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सावंत परिवाराने अनेक शिबिराचं आयोजन केलं होतं. पंढरपूरमध्येही महाशिबिर झालं. तसंच नुकतंच तुळजापूर येथेही तुळजाभवानी यात्रेनिमित्त महाशिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आता सिद्धरामेश्वर महायात्रा असल्यामुळे येथे आंध्र, कर्नाटक व परिसरातील भाविक हजर असतात, त्यांच्यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे अशी माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
महाराजांना प्रथमतः अभिवादन करतो. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, तुम्हा आम्हा सर्वांचा स्वाभिमान आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या विचाराशी एकमत होतो. सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र व आपल्या सगळ्यांचे नेते, या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब, तसेच सोलापूर जिल्ह्याचे संपर्क मंत्री आणि आपल्या सगळ्यांचा आधारवड म्हणून कायम आपल्या पाठीमागे उभं राहणारे प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांच्याही विचाराशी एकमत होतो. सोलापूर सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या निमित्ताने भव्य असं आयोजित केलेलं आरोग्य शिबिर याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले, आता ज्यांच्या हातनं दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली असे देशपांडेजी, TV9चे सागर सुरवसे, खास पुण्याहून या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले पवार साहेब, शिवसेनेचे शहराचे समन्वयक दिलीपभाऊ कोल्हे, महिला आघाडीच्या प्रमुख महिला पवारताई, तसेच उपजिल्हा प्रमुख तुकाराम नाना मस्के असतील, संजय सरवदे असतील, राजकुमार शिंदे असतील, मंचकावर उपस्थित असलेले बाबर असतील, सर्वच शिवसेनेचे नेतेगण आरोग्य व्यवस्थेसाठी गेली 2 दिवस या कार्यक्रमाची तयारी करण्याकरता अहोरात्र प्रयत्न करणारे सर्व आरोग्य दूत, प्राध्यापक शिवाजीराव सावंत साहेबांच्या माध्यमातून जिल्ह्यात तर शिबिर झालीच झाली मोठी, पण सोलापूर शहरातलं हे 10वं शिबिर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सोलापूर शहरवासियांना, सोलापुरात येणाऱ्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी एक आरोग्याची मेजवानी म्हणून हे 10वं शिबिर होत असताना 1 लाखापेक्षा जास्त रुग्ण तपासणीचा आकडा आज या शिबिराच्या माध्यमातून पूर्ण होतोय. ही गोष्ट बोलणं एवढी सोपी आहे असं नाही आहे. एखादा पेशंट एखाद्या दवाखान्यामध्ये जायचं, घरातला वडिलांना, आईला, वडीलधारी मंडळीला दवाखान्यात घेऊन जायचं असेल तर 1000-2000ची नोट खिशात घेतल्याशिवाय दवाखान्यात जाता येत नाही. अशी परिस्थिती असताना खिशातली पदरमोड करून सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये कुठलीही अडचण निर्माण होणार नाही या हेतूने जे बाळासाहेबांनी जो विचार दिला की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, हे तंतोतंत पालन करून करणारे आमच्या आदरणीय प्राध्यापक शिवाजीराव सावंत सरांच्या विचाराने होत असलेले हे शिबिर तुम्ही बघितलं असेल. गेली कित्येक दिवस झाले या आरोग्य सेवेत काम करणारी जी मंडळी आहे, तुम्ही सातत्यानं या शिबिरामध्ये काम करता. तुम्हाला सुद्धा सावंत परिवाराने ज्या पद्धतीनं आरोग्य सेवेत काम करणारे जे आमचे डॉक्टर्स असतील, नर्सेस असतील, पॅरामीटर स्टाफ असेल, तुम्हाला पण ज्या पद्धतीनं सन्मानपूर्वक वागणूक मिळते, तुम्हाला तुमची काळजी, सकाळचा नाश्ता झालाय का, दुपारच्या जेवणाची सोय कशी आहे, पिण्यासाठी कुठेही सगळ्यांना बिस्तरीचं पाणी दिलं पाहिजे, म्हणजे एवढ्या बारीक गोष्टीचं लक्ष देऊन नियोजन करणारे आमचे प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर खरंच मानलं पाहिजे की स्वखर्चातून अशा एवढ्या शिस्तबद्ध पद्धतीनं चालणारं शिबिर मी तर माझ्या आयुष्यामध्ये महाराष्ट्रात कधी कुणाकडे करताना बघितलं नाही. हे सातत्यानं आम्ही सांगत असतो की हे आमच्यासाठी खऱ्या अर्थानं शिवसेनेसाठी ही खरी ताकद आहे. कार्यकर्त्याला सामाजिक कार्याशिवाय लोक ओळखत नाहीत, कारण तुम्ही कायम राजकारण करत राहिलात तर लोक सुद्धा चिडतात, पण तुम्ही कायम सातत्यानं सामाजिक कार्यात राहिला तर लोक तुम्हाला तितक्याच ताकदीनं लक्षात सुद्धा ठेवतात. ह्याचं एक मोठं उदाहरण या शिबिराच्या माध्यमातून आम्हा सगळ्यांना मिळालेलं आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी शिबिर करते, शिबिरामध्ये भाग घेतला, त्याचं तुम्ही सगळे डॉक्टर्स असतील, नर्सेस असेल, दिवसभर काम करणं, कधीही मी बघितलं की कुणी कंटाळला नाही कार्यकर्ता, कारण त्याला एक वेगळं समाधान या शिबिराच्या माध्यमातून मिळतंय की मी सर्वसामान्य माणूस ज्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही अशा माणसाला केंद्रबिंदू मानून त्याच्यासाठी सेवा करण्याचं काम या शिबिरात होत असताना ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. या शिबिरासाठी कळत न कळत ज्या ज्या लोकांनी मदत केली त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. सर, तुम्ही ही संधी सोलापूर शहर जिल्हा शिवसेनेला उपलब्ध करून सातत्याने देता त्याबद्दल मी खरंच सांगतो, एक शिवसैनिक या नात्याने मनापासून धन्यवाद मानतो, कारण ह्या शिबिरामुळं सोलापूरची शिवसेना जिवंत आहे हे सातत्यानं अधोरेखित होत असतंय. आणि ही या शिबिरातून मिळणारी प्रेरणा घेऊन येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या जबाबदाऱ्या आपल्याला आपल्या पक्षनेत्याकडून दिल्या जातील त्या आपण अतिशय सक्षम पद्धतीनं सगळी नेते मंचावर असलेले सगळे मान्यवर असतील, अजून ह्याच्या पलीकडे जाऊन शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, ते अतिशय मनाने प्रामाणिकपणे ती पेलतील अशी शुभेच्छा देतो. इथं काम करणाऱ्यासाठी आलेल्या सर्व डॉक्टर्स आणि मेडिकल स्टाफचे पण मनापासून स्वागत करतो आणि आभारी मानतो.
डॉक्टर्स, नर्सेस, आशा वर्कर्स आणि सर्व आरोग्य विभागाचे कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी आणि आलेले सर्व लाभार्थी या सगळ्यांना मी मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. माझे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, सहकारी या सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड बोला.
या शिबिरामध्ये नेत्ररोग तपासणी, हृदयरोग तपासणी व इतर तपासण्याचंही आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात पहिल्या 2 दिवशी मोठ्या प्रमाणे रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी परिश्रम घेत आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.